नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह यूट्यूब परिवारामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज मी आपल्यासमोर जे ललित वाचन करणार आहे त्याचं शीर्षक आहे एक प्रभावी वाक्य. लेखन श्रीयुत कौस्तुभ परांजपे, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया एक प्रभावी वाक्य. बघा ना, काही वाक्य ही प्रभावीच वाटतात, तर काही वाक्यांमध्ये घडलेल्या गोष्टींचा प्रभाव जाणवतो आणि मग ती प्रभावी होतात. बऱ्याचदा बोलताना अशी काही खास आणि ठेवणीतली वाक्य वापरली जातात की या वाक्यात आदर आहे का उद्धार याचाच विचार करावा लागतो. असंच एक वाक्य आहे, काही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे. बघा ना, या वाक्यानंतर विचारच करावा लागतो. अर्थात परिस्थितीनुसार आदर आहे का उद्धार हे लक्षात येतं, याबद्दल मग ते उगाच करायचं कारण नाही. पण उद्धार असेल तर यावर कधीकधी अर्थसंकल्पावर विचार केला जातो ना, तसा विचार करावा लागतो. बघा ना, अर्थसंकल्पात कसं ते सादर करणाऱ्यांचं समर्थन आणि विरोधकांची टीका असते. अगदी तसंच हे वाक्य, ज्याला उद्देशून बोलतो तो टीका करतो, तर जो बोलतो तो समर्थन. बऱ्याचदा हे समर्थन सविनय आणि साभिनय असतं आणि टीका ती मात्र टोकाची. मग ते वाक्य अगदी सहज, प्रेमाने, गमतीत, टीका करण्याच्या हेतूने असलं तरीही. बऱ्याचदा मग या वाक्याला काही अर्थ नाही आणि यावर पुढे विचार करायचाच नाही असा अर्थ काढून त्यावेळच्या त्या परिस्थितीवर मौनाचा संकल्प केला जातो. काहीही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे, हे वाक्य त्रिकाल सत्य असतं का ते सांगता येत नाही. पण या वाक्यात मात्र तीनही काळ, भूत, वर्तमान आणि भविष्य यांचा उल्लेख दडलेला असतो. बघा ना, या वाक्याचा संदर्भ भूतकाळाशी असेल तर काही वेळ ते भूतासारखं पिच्छा पुरवतं, वर्तमानाशी असेल तर तडजोडीचा मार्ग कोणता यावर विचार होतो, आणि भविष्याशी असेल तर काय करता येईल याचा विचार विनिमय. हे वाक्य एखाद्या परीक्षेत प्रश्न म्हणून विचारलं ना तर 2 मार्कांपासून 20 मार्कांपर्यंत, म्हणजे कोण कोणास म्हणाले, जोडी लावा इथपासून ते संदर्भासह स्पष्टीकरण द्या, अशा कितीही मार्कांसाठी विचारलं ना तरी चालेल. इतकी लवचिकता आहे या वाक्यात. कोण कोणास म्हणाले किंवा जोडी लावा यासाठी कोणत्याही 2 व्यक्तींची नावं लिहिली तरी पूर्ण मार्क मिळतील, फक्त व्यक्ती वेगवेगळ्या असाव्यात. आणि हो, आई आणि मुलगी ही जोडी शक्यतो नसावी. जोडी कोणती असावी यावर जास्त सांगत नाही, कारण काहीही सांगायची गरजच नाही.
सगळं समजून घ्या. संदर्भासहित स्पष्टीकरण यामध्ये मात्र अनुभव पणाला लावावा लागेल आणि संदर्भ कोणताही ठेवला तरी स्पष्टीकरणात तो आपोआप स्पष्ट होत जाईल किंवा संदर्भ जोडला देखील जाईल. कदाचित याला शब्दमर्यादासुद्धा ठेवावी लागेल, म्हणजे अमुक अमुक शब्दांपेक्षा जास्त स्पष्टीकरण नको. आणि भावना काय हो, त्या संदर्भात व्यक्त होतीलच. या वाक्यात प्रेम, लटका राग, संताप, कौतुक, आपलं सोडून दुसऱ्यांचं केलेलं हे अगदी पुरेपूर ते भरलेल्या मटाराच्या शेंगेसारखं भरलेलं असतं. तर काही वेळा हे भोपळा मिरचीसारखं बाहेरून फुगलेलं तुकतुकीत पण आतून पोकळ असं असतं. हे वाक्य म्हणताना कधीकधी नाकावरचा आणि आपल्या बाबतीत असेल तर आपला नाक्यावरच्या वास्तव्याचा राग जाणवतो. कदाचित आपला राग जाणवून देण्यासाठीच हे वाक्य असतं. बरं, हे वाक्य म्हटल्यावर जे माहीत आहे हे सांगितलंच पाहिजे असंही बंधन नाही, तर जे माहीत नाही ते काढून घेण्याचा मात्र प्रयत्न असतो. कारण समोरचा म्हणतोच ना, काय माहीत आहे रे, चुकीचं आहे ते सगळं, खरं असं आहे. या वाक्याला जागेचंही बंधन नाही, पण काही जागी मात्र हे वाक्य जास्त परिणामकारक ठरतं आणि अशी जागा जागोजागी निर्माण करता येते. ते बघा ना, एखाद्या गाण्यात जशी एखादी जागा लक्ष वेधून घेते, तसंच या वाक्याच्या वेधून घ्यायच्या आपल्या अशा काही खास जागा आहेतच. बरं, या वाक्यानंतर काही वेळा शांतता जाणवते, तर काही वेळा उगाचच शांत राहण्याचा प्रयत्न होतो. मग ही शांतता एखादा <laughs> उसासा किंवा हुंकाराने संपते. आपल्या रोजच्या जीवनात अशी काही प्रभाव असणारी वाक्य असतीलच, त्यापैकीच हे एक. काहीही सांगायची गरज नाही, सगळं माहिती आहे. हे वाक्य कोणी म्हणावं यालाही बंधन नाही हो. काय मंडळी, पटतंय ना? आणि तुम्हालाही माहीत असतील अशीच काही प्रभावी वाक्य. अहो मग कमेंट्समध्ये लिहा ना. आणि हो, आजचं आपलं अभिवाचन लाईक करा, शेअर करा आणि आपलं सस्नेह चॅनल मित्रमंडळींना शेअर करून त्यांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी. तोपर्यंत धन्यवाद.